आम्ही भारतीय जनता पार्टी रत्नागिरीतर्फे स्वागत करतो. आज भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार आदरणीय kirit somaiya साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत. या पत्रकार परिषदेला या शहराचे अध्यक्ष राजन फाळके, जिल्हा चिटणीस प्रशांत डिंगणकर, डॉक्टर.
अनिल परबवर फौजदारी कारवाईची सुरुवात झाली आहे. अनिल परब यांनी स्वतःहून साई रिसोर्ट बांधला. त्यांना त्याची पूर्ण जाणीव होती की हा सी आर झेडचा नो डेव्हलपमेंट झोन परिसर आहे. कागदावर कारवाई एक घेतली आणि बांधलं दुसरं. शेवटी न्यायालयात हे सिद्ध झालं की अनिल परब यांनी सात प्रकाराचे गुन्हे केले. काही दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात त्यातला एक गुन्हा अनिल परब यांनी मान्य केला. अनिल परबनी सांगितलं की दापोली येथील रिसोर्ट मी बांधला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, अनिल परब आणि सदानंद कदम यांनी हे मान्य केलं की दापोली येथील अनधिकृत रिसोर्ट हे अनिल परब यांनी बांधला आहे. आम्ही न्यायालयात हा कागदच दिला आहे. हा जो कागद आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सदानंद कदम यांनी RATNAGIRI जिल्हाधिकारी यातला ऑफिसर ग्रामपंचायतला हे पत्र दिलं. त्यात त्यांनी लिहिलं आहे की दापोली येथील साई रिसोर्ट हा मी तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी अनिल परब यांच्याकडून विकत घेतला. हे मी नाही म्हणतोय, हे अनिल परब यांचे पार्टनर सदानंद कदम यांनी म्हटलं आहे. अनिल परब आणि सदानंद कदम यांनी तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी जे एग्रीमेंट केलं, ह्या एग्रीमेंटमध्ये त्यांनी स्पष्टपणे हे ती तीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचं एग्रीमेंट आहे, तीस डिसेंबर दोन हजार वीस हे रिसोर्ट अनिल परबनी सदानंद कदमला विकला. आज जिल्हाधिकारी, RATNAGIRI एस पी, अन्य अधिकारी समेत माझी मीटिंग झाली. जो मुंबई उच्च न्यायालयात तो फैसला आला तो हा आला आहे की ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलं आहे त्याच्या विरोधात कारवाई करा. पार्ट दोन, अनधिकृत बांधकाम ताबडतोब पाडा. पार्ट तीन, या जे पर्यावरण नियमांचा जो भंग झाला असेल किंवा अन्य कायदा अंतर्गत या रिसोर्ट संबंधात जी कारवाई व्हायची असेल ती त्या त्या कायद्याप्रमाणे करण्यात हरकत नाही. पोलिसांनी आज मला स्पष्टपणे सांगितलं की जी एफ आय आर नंबर एकशे सत्याहत्तर आणि एकशे अठ्ठ्याहत्तर हे दापोली येथे दोन एफ आय आर झाल्या. एकशे अठ्ठ्याहत्तर नंबरची जी एफ आय आर झाली हे चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी झाली. ही सदानंद कदमच्या विरोधात झाली. या एफ आय आरचा चौकशीमध्ये चौकशी अंती पोलिसांना हे लक्षात आलं की रिसोर्टचं बांधकाम अनधिकृतरित्या अनिल परबनी केलं आहे, म्हणून अनिल परबवर अनधिकृत बांधकामाविरोधात गुन्हा दाखल झाला. त्यासाठी अनिल परबनी जामीन घेतला. त्याच्या संदर्भात दापोली पोलीस स्टेशननी न्यायालयात चार्जशीट पण दाखल केली. म्हणजे इतके दिवस अनिल परब इतकं धांदा खोटं बोलतात की माझा त्या रिसोर्टशी काहीही संबंध नाही.
सदानंद कदमनी लिहून दिला अनधिकृत रिसोर्ट अनिल परबनी बांधला. अनिल परबनी स्वतःच एग्रीमेंट केलं सदानंद कदम सोबत तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी, हा रिसोर्ट मी बांधला, याच्यावर प्रॉपर्टी टॅक्स मी भरतोय आणि हा रिसोर्ट आता मी सदानंद कदमला विकतोय. तो जो गुन्हा झालेला आहे तो गुन्हा अनधिकृत बांधकामाचा झाला आहे. गुन्हा पर्यावरण ना बांधकाम क्षेत्रात सी आर झेड भंगाचा झालेला आहे. गुन्हा झाला आहे. हा रिसोर्ट मध्ये बेनामी पैसा वापरण्यात आला आहे. एकंदर दहा कोटी त्रेसष्ट लाख रुपये या रिसोर्ट मध्ये काळा पैसा वापरण्यात आला. याच्या संबंधित चार्जशीट ईडीने दाखल केली आहे आणि ही चार्जशीट रद्द झालेली नाही. चार्जशीट ईडीने दाखल केली आहे आणि ही चार्जशीट रद्द झालेली नाही. आयकर विभागाने अनिल परबवर फौजदारी आणि दिवाणी म्हणजे civil and criminal both action are taken, त्या कारवाईला स्टे मिळालेला नाही. आणि म्हणून मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची चर्चा केली. आज सगळ्या RATNAGIRI जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांची चर्चा झाली आणि यातना एकदा पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे, अनिल परबनी बेकायदेशीर रिसोर्ट बांधला. त्यांना अधिकाऱ्याने सांगितलं की इथे C R Z no development zone आहे, तरी अनिल परबनी ते बांधला, त्यासाठी काळा पैसा वापरला, त्यासाठी सदानंद कदमचा त्यांनी बेनामी वापर केला. सदानंद कदमनी हे कबूल केलं, रिसोर्ट त्यांनी बांधला नाहीये, अनिल परबनी बांधला आहे. परंतु आता त्याचा ताबा सदानंद कदमकडे असल्यामुळे सदानंद कदमनी हा अनधिकृत भाग पाडण्यासाठी कोर्टाला संमती दाखवली आहे. म्हणजे kirit somaiya पहिल्या दिवसापासून म्हणतायत हा रिसोर्ट बेकायदेशीर आहे. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये त्या रिसोर्टचा पुढचा जो हिस्सा होता, जो समुद्राची जमीन गिळंकृत करण्यात आली होती, तिथे त्यांनी रिसेप्शन बांधलं होतं, ते पाडण्यात आलं. पार्ट नंबर दोन, आता दुसरा हिस्सा जे परमिशन एवढी मिळाली होती ती पण महसूल विभागाने सी आर झेडनी नव्हती दिली, नाकारली होती आणि एवढं बांधलं. ते पाडण्याचं काम आता या आठवड्यात होणार. चार आठवड्याची मुदत दिली आहे. राज्य प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाने सांगितलं की आम्ही त्यांना नोटीस देत आहोत की हा सी आर झेडचा भाग आहे आणि म्हणून त्याला पाडताना नियम पाळावे लागणार. मलबा कसं पाडणार, कसं तोडणार त्याची मंजुरी घ्यावी लागणार. आणि मी सदानंद कदम आणि अनिल परबला चेतावणी देतोय, तो C R Z no development भाग आहे. पर्यावरण मंत्रालयाची विभागाची परमिशन घेतल्याशिवाय हे कसं पाडणार, ज्याच्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होणार नाही आणि मलबा कुठे, गाळ कुठे टाकणार याची पहिली परवानगी घेतल्यानंतरच तोडकाम सुरू करता येणार. पोलिसांनी हा जो खटला अनिल परबाचा विरोधात, जो अनधिकृत बांधकामाचा विरोधात सुरू आहे, त्याला गती मिळावी यासाठी पाठपुरावा करण्याचं मान्य केलं आहे.
त्याच्यात रूपा मोघे
या आणि याच्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त फौजदारी गुन्हा केला तर ती शिक्षा किती होऊ शकते?
त्यात सात प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. तर प्रत्येक कायदा वेगळा आहे. म्हणजे ईडी, तर ईडी मध्ये दहा कोटी त्रेसष्ट लाख, तर त्यात अकरा महिन्यानंतर बेल मिळाला. म्हणून बेलच मिळायला अकरा महिने लागला. तर ते काही न्यायालयाबद्दल नाही बोलताय, तो ते सगळं लाईव्ह चालू आहे. पण त्यात दोन ते पाच वर्षापर्यंत सजा होऊ शकते असं तरतूद आहे. दुसरी गोष्ट, अनिल परबच्या विरोधात दोन तक्रार आहेत. एफ आय आर एकशे सत्याहत्तर आणि एकशे अठ्ठ्याहत्तर, दोन एफ आय आर आहेत. एकशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पण त्यांचं नाव नंतर चौकशीत आलं, तर त्यात up to three years, up to two years अशी तरतूद आहे. Because cheating fraud केलं तुम्ही, सरकारी कागद मध्ये फोर्जरी केली आहे. आता तर विभाग साठेने स्टेटमेंट दिले की माझी सहीच नाही आहे. आता जर अनिल परबने विभाग साठेची सही केली असेल तर ते वेगळा गुन्हा होतो. इन्कम टॅक्स मध्ये वेगळी सजा आहे. म्हणून ह्या सगळ्या ज्या आहे सी आर झेड आणि मनी लॉन्ड्रिंग हे खूप टाय कडक, फोर्जरी हे पण कडक आहे.
अनिल परब जर महा
सर, रायगडमध्ये
म्हणून मी एक परत एकदा स्पष्टपणे आवाहन करतो, ज्या लोकांनी, स्थानिक नागरिकांनी छोटे मोठे काहीतरी पर्यटन व्यवसायाच्या दृष्टीने अशा प्रकारचा फाईव्ह स्टार रिसॉर्ट मोठं स्लेब वाय दोन पाच मधले बांधकाम ज्यांनी केलं असेल आणि ते झिरो टू टू हंड्रेड मध्ये असेल, आता मला अजूनपर्यंत एकही प्रकरण आलेलं नाही. बाकी जे प्रकरण आलेलं आहेत त्या संबंधात मी तर विनंती करणार आचारसंहिता संपल्यानंतर की मी आधी स्टडी केलेला आहे की त्यातनं बहुतेक ऍडजस्ट करणं, त्यासाठी राज्य सरकारने पर्यटन व्यवसाय लक्षात ठेवून व्यवस्थित मोहीम करावी. आता मी एक मिनिट प्लीज, या विषयावर निवडणूक आचारसंहिताचं बंधन समजून तुम्ही त्या पहिल्या दोनवर काही विचारू शकतात, पण याच्या संबंधी मग मी प्रलोभन देतो असं
सर नाही सर, रवींद्र वायकर.
मुलाला अरेस्ट करायला पाठवलं आणि काय सांगितलं होतं मी नंतर संपल्यानंतर सांगतो, त्या पोलीस ऑफिसरनी मला येऊन जे सांगितलं. असे बोगस म्हणजे खोटे पुरावे.
पण त्यावेळेला त्याच्या त्याच्या मागे त्यावेळेला
एक मिनिट एक मिनिट त्रेचाळीस दिवस जंगलात होता नील सोमय्या. तर म्हणून असे जे माफिया सरकार हलवण्यासाठी कुठे कॉम्प्रोमाइज करावं लागलं असेल बीजेपीला, शेवटी ना इलाजाने ते करावं लागलं. आमची सगळ्यांची इच्छा आहे की नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर एक मजबूत सरकार पुन्हा एकदा येणार आणि विकासाच्या दिशेने पुढे जाणार. धन्यवाद. बोलू म्हणजे बोलू बोलू केली प्रक्रिया सुरू झाली तर ते करतायत कारवाई.
धन्यवाद सर्व पत्रकार बंधूंनी.
त्यानंतर त्या समजा कोर्टात गेल्या तर कोर्ट वरतीच इन्कम टॅक्स दिला, म्हणजे income tax versus income tax. मी एका प्रकरणात इंटरव्हेन करायचा प्रयत्न केला तर सदानंद कदमवाला विषयात कोर्टाने मला इंटरव्हेन करायला परवानगी दिली, पण दुसऱ्या एका प्रकरणात कोर्टाने नाकारली. पण how to go there and intervene official legally, अन्यथा तुमची तक्रार आहे, सरकारने दखल घेतली आहे, आता हे प्रकरण आमच्याकडे आहे, तुम्ही आता या म्हणजे ज्युडिशियल बाबतीत.